बांधवांनो, 2-3 दिवसापूर्वी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हणजेच Avinash Mohite Official या यूट्यूब चॅनलवरती एक लाईव्ह केलेलं होतं. बांधवांनो, ते लाईव्ह प्रचंड गाजलं आणि उदंड प्रतिसाद महाराष्ट्रामधून सर्व मराठा बांधवांनी या ठिकाणी आपल्याला दिला. कमेंटचा तर अक्षरशः वर्षाव झाला. काही कमेंट चांगल्या होत्या तर काही कमेंट मन हेलवणाऱ्या होत्या. परंतु आपण अशा लोकांकडे जास्त लक्ष देत नाही, अशांना आपण मुळीच भाव देत नाही. आपलं कसं आहे, जो मनोजदादा जरांगे पाटलांशी चांगलं बोलतो त्याच्याशीच आपण बोलतो, बाकीच्यांना आपण बोलतो. टायटल तर तुमच्या लक्षात असेल, थंबनेल तर तुमच्या लक्षात असेल, रस्ता आमचा सोडा नाही तर मराठे लावतील घोडा. प्रचंड व्हिडिओ व्हायरल झाला. अनेक तरुणांनी आपल्यापासून एक ऊर्जा घेऊन, एक प्रेरणा घेऊन अंतरवली सराटीकडे कूच केली. ज्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण चालू आहे, आज 7वा दिवस आहे, त्या ठिकाणी अनेक महाराष्ट्रातून ज्या बांधवांनी आपला व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओवरती प्रेरित होऊन, त्या व्हिडिओमुळे जागृत होऊन मला असं वाटतंय आपला मराठा तरुण, आपला मराठा बांधव अंतरवली सराटीकडे गेला. तो व्हिडिओ बनवण्यामागला माझा उद्देश मला असं वाटतंय खऱ्या अर्थानं सार्थ ठरला. माझा उद्देशच तो होता की मराठा तरुण जो झोपलेला आहे त्याला जाग करणं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकेकाळी असं म्हणाले होते, गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय गुलाम बंड करून उठत नाही. त्याच पद्धतीवर, त्याच धर्तीवर मी हा व्हिडिओ बनवला होता की आम्हाला किती अतोनात छळलं जातंय, आमच्यावर किती अत्याचार होतोय, तरीही आमचा तरुण शांतच बसतोय. सर्वांना असं स्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite Official YouTube channel. या सामाजिक विचारपीठावरती जर तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तर मित्रांनो, Avinash Mohite Official या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं ही नम्र विनंती. माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्या विचारांपेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी या ठिकाणी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो. मित्रांनो, 2-3 दिवसांपूर्वी आपण जे लाईव्ह केलेलं होतं की रस्ता आमचा सोडा नाही तर मराठे लावतील घोडा, त्या टायटल एवढा प्रचंड व्हायरल झाला की मला असं वाटतंय मराठा समाजाने तर त्याची वाहवा केलीच, परंतु ओबीसी समाजातल्या बऱ्याच लोकांना आपलं म्हणणं पटलेलं आहे की काय गरज होती लक्ष्मण हाकेंना अंतरवली सराटीमध्ये जाऊन त्या ठिकाणी आंदोलन करण्याची आणि मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठ्यांना खिजवण्याची, खाजवून खरूज आणण्याची काय गरज होती, असं बरंच लोकांनी त्या ठिकाणी आपलं म्हणणं मांडलेलं आहे.
ज्या लोकांना आपलं म्हणणं पटलं आणि ज्या लोकांना आपलं म्हणणं नाही पटलं त्यांचं सुद्धा मला या ठिकाणी हार्दिक असा आभार मानायचंय. बांधवांनो, तुमच्या प्रेरणेमुळं, तुमच्या प्रतिसादामुळंच आज पुन्हा एकदा त्याच विषयाच्या अंतर्गत मी हा व्हिडिओ बनवू शकतोय. व्हिडिओ बनवण्यामागचा आपला प्रामाणिकपणे उद्देश हाच आहे की मराठा समाज जागृत झाला पाहिजे, मराठ्यातला तरुण जागृत झाला पाहिजे, दिशा आपली एकदम क्लिअर असली पाहिजे. आपल्याला नेमकं करायचंय काय? बांधवांनो, आपल्या हातामध्ये दगडगोटे आले नाही पाहिजे, आपला तरुण कुठल्या केसेसमध्ये अडकला नाही पाहिजे, कोर्टाच्या आपण पायऱ्या चढलं नाही पाहिजे. हा प्रमुख उद्देश आपला आहे. कारण आपली मानसिकता आता एकदम बिघडलेली आहे, आपले मेंदू भरकटलेले आहेत, म्हणजे काय करावं आणि काय नाही आता आपल्या तरुणांना सुचत नाही. आपण हातबल झालेलो आहोत. म्हणून आपला तरुण दंगलीमध्ये किंवा कुठल्या तरी भानगडीमध्ये पडू नये, कुठल्या कुठल्या केसेसमध्ये गुंतू नये, हा प्रामाणिक उद्देश आपला व्हिडिओ मागला असतो. प्रबोधन करण्याचा आपला उद्देश असतो. म्हणून आपल्या तरुणांचं मन, मनगट, मेंदू सशक्त करण्यासाठी आपण नेहमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. काय जर आज उद्या आरक्षण भेटलं आणि तुमच्या अंगावर केसेस असल्या तर ते आरक्षण मिळून काय उपयोग आहे? म्हणून त्या आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी तुम्ही बांधवांनो टिकलं पाहिजे. म्हणून हा खास करून व्हिडिओ आहे. कुणाला काय वाटायचंय त्याचा आपल्याला काही देणं घेणं काही फरक पडत नाही. हत्ती चले बाजार तो कुत्ते भोके 50,000. त्याने आपल्याला काय फरक पडतो, हत्तीला काय फरक पडतो का? तसंच आहे आपलं. ज्यांना जे जे समजायचंय त्यांनी ते समजून घ्यायचंय. म्हणून दुसऱ्यांना काही का वाटाना, आपण आपला मार्ग सोडायचा नाही, आपण आपलं तत्व सोडायचं नाही. कसं आहे, अनेक वर्षांपासून आपला लढा हा आरक्षणाच्या संदर्भात आहे. आपल्या मायमाऊलींची डोकी फुटलेली आहेत, आपल्या मायमाऊल्या रक्ताभांबाळ झालेल्या आहेत, आपल्या तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत. ज्याचं जळतं त्यालाच कळतं असं म्हणतात. म्हणून ह्या बोटाला लागलं तर ह्या बोटालाच रग येते ना मित्रांनो. का दुसऱ्यांना ते कळणार आहे, दुसऱ्यांना ते दुःख समजणार आहे का? म्हणून जे काटावरचे पाहुणार आहेत ना त्यांनी आम्हाला शिकवायचं नाही, त्यांना आमचं दुःख सांगून समजायचं नाही. ज्या आमच्या वेदना आहेत, जे आमच्या मनाला बसलेले चटके आहेत ते तुम्हाला कळणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला मराठ्यांच्या जन्माला यावं लागल. अरे, अंतरवली सराटीमधून चालू झालेला हा गरीब गरजवंत मराठ्यांचा लढा मंत्रालयापर्यंत नेऊन ठेपणारा आमचा बांधव, आमचा आदर्श संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती तुम्ही वेगवेगळ्या अंगाने टीका करता, वैयक्तिक जाऊन टीका करता. कधी गावठी मिथून म्हणता, कधी त्यांना चपटी म्हणता, तर कधी त्यांना माकड म्हणता. म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही हिनवताय आणि आमच्याकडून अपेक्षा अशी करताय की मोहिते सर तुम्ही जे बोलताय ते चुकीचं बोलताय, मोहिते सर तुमची वाणी जरा घसरतीये, मोहिते सर शब्दांवरती जरा कंट्रोल ठेवा, मोहिते सर आज तुमचं मला पटलं नाही. अरे तुला पटण्यासाठी करतोय का बाबा?
अरे तुला काय म्हटलं का माझं येऊन ऐक बाबा, माझ्यामध्ये सामील हो बाबा? मी आधीच म्हटलंय की माझं आणि तुमच्या बोलण्यात आणि वागण्यात जमीन आसमानाचा फरक आहे. जे जे पटल ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं. विनंती केली ना. मग आता बरं, आपल्याकडूनच अपेक्षा का ठेवायच्या की तुम्ही असंच वागलं पाहिजे, तुम्ही तसंच वागलं पाहिजे, तुम्ही असंच करा, तुम्ही तसंच करा, तुम्ही हे बरोबर नाही केलं, तुम्ही ते बरोबर नाही केलं. अरे मित्रा, अरे किती सहन करायचं अजून? अरे काय काय सहन करायचं अजून? तुम्ही आम्हाला छिनवत राहणार का आणि कशासाठी? तुम्ही म्हणणार मराठ्यांनी बाया नाचवल्या, बाया त्यांनी पाटीलकी भोगली, यांनी देशमुखी उपभोगली, यांनी अनेक बायका नाचवल्या, यांनी आमदारक्या, खासदारक्या, मंत्रीपद, मुख्यमंत्री सगळी पद ह्यांच्याकडेच आहे, कारखाने ह्यांच्याकडेच आहे, दूध डेऱ्या, शिक्षण मंडळ ह्यांच्याकडेच आहे. बाबा ह्यांच्याकडे म्हणजे कुणाकडे? हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या घरंदाज मराठ्यांच्या लोकांकडे. मग ते श्रीमंत झाले म्हणून आम्ही झालो का? ते गडगंज झाले मग आम्ही झालो का? ते आमदार खासदार झाले म्हणजे आम्ही झालो का? तसं नाही. गव्हासंग किडे रगडू नका, सगळ्यांनाच एका दावणीला बांधू नका. सरंजाम मराठा वेगळा आणि गरजवंत मराठा वेगळा आहे, लक्षात घ्या. काही गोष्टी समजत नसेल, उमजत नसेल तर त्या समजून घ्या. मराठ्यांना आरक्षण मिळणारच नाही, ते संविधानाच्या घटनेत मध्ये बसतच नाही. का नाही मिळणार आहे? का नाही? अरे आमचं आरक्षण गेले 16 वर्ष तुम्ही खाताय ना बेट्या हो, तुम्हीच म्हणताय आमच्या ताटातलं घेऊ नका. अरे ते आमचं ताट आहे ना, आमचं ताट खाल्लं तुम्ही इतक्या दिवस, अजून पोट नाही भरलं का तुमचं? तरी ढेकर देत नाही, तरी तुम्हाला आमचंच पाहिजे. आम्ही जे आरक्षण मागतोय ते शासनाकडे मागतोय. आमचा लढा शासनाच्या विरोधात आहे, तुमचा लढा आमच्या विरोधात आहे. तुम्ही म्हणायचं नाही नाही ह्यांना द्यायचंच नाही. वा रे दुनिया. आणि तरी ही अपेक्षा आमच्याकडूनच ठेवायच्या. अरे पार आमच्या गळ्याला फास आलाय, अरे आमच्या पार नाकापर्यंत पाणी आलंय, तरी आम्ही गप्प बसायचं, शांत बसायचं, ही अपेक्षा करताय तुम्ही. अरे आमची मुलं बाळ भिकाला लागण्याची वेळ आली. हा, आमची पोरं सक्षम असून, शिक्षणात आणि सगळ्यात गुणवत्तर असून त्यांना शिक्षणात नंबर लागत नाही आरक्षणामुळं. आमच्या पोरांना सक्षम असून, कॅपेबल असून नोकऱ्या मिळत नाही आरक्षणामुळं. आमची मुलं पोलीसमध्ये, मिलिटरीमध्ये भरती होत नाही, त्यांचे गुण असून सुद्धा त्यांचे नंबर लागत नाही. कशामुळं? आरक्षणामुळं.
अरे जे 50%, 60% ते आमच्या पुढे चालले, डॉक्टरेट झाले आणि आमची मुलं 96-96% घेऊन फेल झाले. मॅनेजमेंट कोट्यातनं MBBS ला ऍडमिशन घ्यायचं म्हटलं तर ओपनवाल्यांना 2-2 करोड रुपये मागितले जातात, 2 करोड. आणि ज्याची लायकी नाही, जो 50% वाला आहे त्याला ऍडमिशन भेटतंय, मग काय वाटत असत आमच्या पोरांच्या जीवाला? अरे एवढं मर मर मारायचं, लढ लढ लढायचं, खप खप खपायचं, शेतीतून कवडी कवडी पोटाला चिमटा करून जमवायचे, पोरांना शिक्षणासाठी खर्च करायचे, त्यांच्यावर जर अशी वेळ येत असेल तर मग आम्ही काय करायचं? तरीही तुम्ही आमच्याकडून न्यायाची अपेक्षा ठेवताय, आम्ही काही बोलायचंच नाही. मग तुम्ही आमच्यावरती दगडफेक, चिखलफेक करणार, मग तुम्ही आम्हाला सांगणार हे जातीवाद करतात, हे लय जातीवाद आहेत. अरे आम्ही जातीवादी? अरे इतके दिवस आम्ही न्यायाची, समतेची भावना ठेवली. या देशाच्या उन्नतीसाठी, या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, या स्वराज्याच्या रक्षणासाठी आमच्या पिढ्या आणि पिढ्या खर्ची झाल्यात. प्रत्येक गडकिल्ल्याच्या पायथ्याला जाऊन बघा कधीतरी, अरे चिखल झालाय आमच्या हाडामासांच्या रक्ताच्या माणसांचा. अरे आजही त्या मातीत रक्त सांडले आमच्या बापजात्याचं. आजही समाध्या दिसतील तुम्हाला गड पायथ्याशी, गडकिल्ल्याच्या पायथ्याशी मराठ्यांच्याच. अरे मराठे होते म्हणून शिल्लक राहिले मंदिरावरचे कळस आणि अंगणातली तुळस, लक्षात ठेवा. आणि तुम्ही आम्हाला शिकवणार न्याय, समानता, बंधुता का आणि कशासाठी? तरीही तुम्ही आमच्याकडून अपेक्षा ठेवायची, तरीही आम्ही शांत राहायचं. लाखोंचे मोर्चे काढले या महाराष्ट्रात, ज्याची नोंद गिनीज बुक रेकॉर्डमध्ये झाली, आदर्शवादी मोर्चे ठरले. इकडची काडी तिकडं नाही झाली, कुठं रस्त्यावरती एवढंसं कचरा तुम्हाला पडलेला दिसला नाही. एवढे आदर्श आम्ही देशापुढे ठेवला, तरीही आम्हाला नेहमी दुजाभावाची वागणूक मिळाली. तरीही आमच्यावर न्याय झाला नाही, तरीही आमचा जो प्रश्न आरक्षणाचा आहे तो सुटला नाही. न्याय तो मागायचा कुणाकडं? नेहमी आम्हाला ह्या राजकारण्यांनी, सत्ताधाऱ्यांनी, विरोधकांनी झुलवतच ठेवलंय. आजही आमचा प्रश्न जैसा के जिथंच्या तिथंच आहे, तरी सुद्धा तुम्ही आम्हाला सांगताय शांत बसा, संयम ठेवा. वा रे दुनिया, अजब तेरी दुनिया गजब तेरा न्याय. काय काय चाललंय या देशात? मग मात्र आम्ही संविधान पाळायचं, मग मात्र आम्ही घटना पाळायची. घटनेच्या चौकटीत बसतंय तरी आम्हाला काही द्यायचं नाही. आम्ही मागायला काही गेलं की तुम्ही लगेच हात वर करायची, मग तुम्ही आम्हाला जातीवादी ठरवायचं. वा रे वा रे वा.
आणि झुंडशाही तुम्ही आम्हाला सांगताय आणि तिकडं 400 मिळून एकाच्या मागं लागले. तिकडे 400 जातील, इकडे एकच जात आहे मराठा आणि तुम्ही सगळे म्हणा झुंडशाही. 400नी मिळून घेरलंय ते मनोजदादा जरांगेला. हा, तरीही आम्ही शांत राहायचं. म्हणून आज आम्ही जागृत होतोय, आज मराठा जागृत होतोय, एकत्र होतोय, एका छताखाली येतोय. इथून पुढं झेंडाही आमचा, दांडाही आमचाच असं लक्षात ठेवा. इथून पुढं महाराष्ट्रामध्ये जो जो मराठा समाजाच्या विरोधात जाईल तो मातीत गाडला जाईल, हे पण तेवढंच खरं आहे. जो आमच्यासाठी उभा आहे त्याच्यासाठीच इथून पुढं आम्ही पण मराठा समाज म्हणून उभं राहणार आहे. जो आमचाच नाही त्याला काही चाटायचं आहे. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये सत्ताधारी असू नाही तर विरोधक असू, राजकारण गेलं गाढवाच्या गांडीत. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या मुलाबाळांना शिक्षणामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, हीच भूमिका आता इथून पुढे आहे.